Good morning आशाताई. तर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे परत एकदा तुमच्या हक्काच्या अशा ज्ञानप्रबोधिनी या चॅनलमध्ये. तर मैत्रिणींनो, मी आजच्या व्हिडिओमध्ये प्रश्न क्रमांक पाच, सहा आणि सात या डिसेंबर महिन्यातील अत्यंत उपयुक्त अशा प्रश्नांची उत्तरे यावरती हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर जराही वेळ न घालवता आपण सुरू करू आपला आजचा व्हिडिओ. तर बघा, प्रश्न क्रमांक पाच, केस स्टडी, उतारा वाचून उत्तरे द्या. तर हा अतिशय महत्त्वाचा टॉपिक असतो की अशा प्रकारची केस वगैरे जर आपल्या भागामध्ये आढळली तर एक आशाताई या नात्यानं आपण कुठल्या प्रकारचं काम करणार आहोत त्यावरती आधारित हा प्रश्न असतो. तर यामध्ये एक केस दिलेली असते व त्यावरती आधारित प्रश्न विचारलेले असतात. तर सुरुवातीला मी तुम्हाला एक केस म्हणजे जी काही केस या महिन्यामध्ये अत्यंत उपयुक्त आहे ती आपल्यासमोर दिलेली आहे, ती वाचून दाखवते. तर बघा, कारंजा गावात एन सी डी कार्यक्रमाअंतर्गत तोंडाचा कर्करोग, स्तनाचा कर्करोग समस्या जास्त आहे. तुम्ही त्या गावातील आशा आहात. तोंडाचा कर्करोग किंवा स्तनाचा कर्करोग होऊ नये म्हणून कोणत्या खाद्यपदार्थांचे सेवन करू नये तसेच कोणत्या तपासण्या कराव्यात त्यासंबंधी काय सूचना द्याल? तर अशा अशा प्रकारची केस आपल्यासमोर ठेवलेली आहे किंवा अशा प्रकारची केस जर आपल्या भागात आढळली तर त्यावरती आधारित प्रश्नांची उत्तरे आपण एक आशा स्वयंसेविका या नात्याने द्यायची आहेत. तर प्रश्न क्रमांक पहिला बघा, कार्यक्षेत्रातील कोणत्या वयोगटातील लाभार्थींचे सर्वेक्षण करणे आवश्यक आहे? तर याचं उत्तर असणार आहे सर्वेक्षण सर्वेक्षण दरम्यान पंधरा वर्षावरील सर्वच लाभार्थिनींचे संरक्षण सर्वेक्षण करून चारपेक्षा जास्त गुण मिळालेल्या लोकांची तपासणी करणे. तर आपल्याला या सर्वेक्षणामध्ये पंधरा वर्षावरील सर्वच लाभार्थ्यांचं सर्वेक्षण करायचं आहे व त्यातून ज्यांना चारपेक्षा अधिक गुण मिळतील त्यांची तपासणी या एन सी डी कॅम्प अंतर्गत करायची आहे. त्यानंतर बघा, तोंडाचा कर्करोगाची लक्षणे कोणती? तर याचं उत्तर असणार आहे जिभेवरती पांढरा पिवळसर जा जाड चट्टा असणे, तोंड पूर्णपणे उघडण्यास अडचण निर्माण होणे, लालसर जखमा किंवा व्रण असणे. तर तोंडाची तपासणीकरिता कोणते साहित्य आवश्यक आहे? तर याचं उत्तर असणार आहे टॉर्च, हँड ग्लव्ज, त्यालाच आपण हँड ग्लोव्ज देखील म्हणतो. त्यानंतर बघा, स्तनाची तपासणी केव्हा करण्यात येते? तर स्तनाची तपासणी ही तीस वर्षावरील सर्वच महिलांनी मासिक पाळीच्या चौथ्या दिवसानंतर करावी. तसेच गाठ किंवा स्तनातून पू येत असल्यास प्राथमिक आरोग्य केंद्रात ए एन एम मार्फत तपासणी करावी. तर त्यानंतरचा पाचवा प्रश्न बघा, तोंडाचा कर्करोग होऊ नये म्हणून कोणत्या पदार्थांचा वापर टाळावा? तर याचं उत्तर आहे बिडी, सिगारेट, गुटखा, तंबाखू, खैनी, मादक यांसारख्या मादक पदार्थांचे अतिसेवन, गांजाचे अतिसेवन टाळावे. तर अशा प्रकारे हे केस स्टडीवरचे क्वेश्चन आहे. तर व्यवस्थित तुम्ही याचा स्क्रीनशॉट मारून घेऊ शकता व नंतर अभ्यासू शकता. तर त्यानंतर आपला प्रश्न क्रमांक सहा सहा हा प्रात्यक्षिकावरती आधारित असतो. यामध्ये स्किल स्किल बेस्ड क्वेश्चन्स असतात की एखादी एखादी समस्या जाणवल्यानंतर तुम्ही त्याचं व्यवस्थापन कशा प्रकारे करता यावरती आधारित हा प्रश्न असतो. तर बघा, हायपोथर्मिया व्यवस्थापन. तर हायपोथर्मियाचं व्यवस्थापन तुम्ही कसं करणार ही केस यामध्ये असणार आहे व त्याचं प्रात्यक्षिक आपल्याला प्रात्यक्षिक स्वरूपाचा हा प्रश्न असतो. तर बघा, बाळाचे बाळाच्या शरीराचे तापमान पंच्याण्णव अंश फॅरेनाईट किंवा त्याच्या खाली गेल्यास बाळाला हार्पो हायपोथर्मिया झाला असे आपल्याला असे आपण म्हणतो. तर याचं व्यवस्थापन आपण कसं करणार आहोत? समजा जर आपल्या भागातील किंवा कार्यक्षेत्रातील एच बी एन सी व्हिजिटमध्ये आपल्याला एखादं बाळ आढळलं की ज्याचं ज्याच्या शरीराचं तापमान पंच्याण्णव फॅरेनाईटपेक्षा कमी आहे, तर त्याला हायपोथर्मिया झालेला आहे असं जर असेल तर तुम्ही त्यांचं त्याचं व्यवस्थापन कशा प्रकारे कराल? तर बघा, व्यवस्थापनाचे मुद्दे: बाळाला गरम ब्लँकेटमध्ये उबदार ठेवावे, दारे खिडक्या बंद करणे, बाळाच्या खोलीमध्ये दोनशे वॅटचा बल्ब लावणे, बाळाला मातेच्या त्वचा संपर्कात ठेवून स्तनपान करणे, बाळाला अंघोळ घालू नये याकरता मातेला व कुटुंबियांना सल्ला व मार्गदर्शन करणे, बाळाचे हात, पाय, डोके, कान पूर्णपणे गरम कपड्यांनी गुंडाळून ठेवणे. तर अशा प्रकारचं केस जर आपल्यासमोर आली तर याप्रमाणे आपण व्यवस्थापन करू शकतो. त्यानंतर बघा, प्रश्न क्रमांक सात, खालीलपैकी कोणत्या दोन प्रश्नांची उत्तरे सविस्तर द्या. तर यामध्ये या महिन्यात जास्त करून आपण जागतिक एड्स दिन आणि सिकल सेलचा सप्ताह म्हणजे रक्तक्षयाचा सप्ताह आपण साजरा केला आहे, त्यामुळे त्यावरती आधारित हे दोन प्रश्न असणार आहेत. तर बघा, प्रश्न क्रमांक एक, एच आय व्ही किंवा एड्स या आजाराबाबत दहा ओळी लिहा. तर हा अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. तर एच आय व्ही म्हणजे ह्युमन इम्युनो डिफिशियन्सी व्हायरस, माणसातील रोगप्रतिकारक शक्ती कमी करणारा विषाणू आहे. एच आय व्ही या संसर्गामुळे एड्स होतो. एड्स म्हणजे ॲक्वायर्ड इम्युनो डिफिशियन्सी सिंड्रोम. तर एच आय व्ही हा असुरक्षित लैंगिक संबंधातून होतो. एच आय व्ही हा बाधित मातेकडून तिच्या होणाऱ्या बाळाला होतो. संसर्गाने बाधित सिरिंज किंवा सुया यांद्वारे यांद्वारे होतो. असुरक्षित अथवा एच आय व्ही संसर्गाने बाधित रक्त दिल्याने होतो. एच आय व्ही हा हस्तांदोलन केल्याने किंवा आलिंगन दिल्याने होत नाही. एच I towel, चादरी, भांडी वापरल्याने होत नाही. एकाच ताटातून खाल्ल्याने किंवा एकाच कपाने चहा पिल्याने होत नाही. डास चावल्याने व एच आय व्ही एड्स असलेल्या व्यक्तीला स्पर्श केल्याने, त्याची काळजी घेतल्यास होत नाही.
तर अशा प्रकारे एच आय व्ही म्हणजे एड्सबाबत तुम्ही दहा ओळी माहिती लिहू शकता. त्याचप्रमा त्याचप्रमाणे बघा, सिकल सेल या आजाराबाबत दहा ओळी लिहा. तर हा देखील अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे व सिकल सेलचे रुग्ण जर तुमच्या भागात आढळत असतील तर त्यांना देखील समुपदेशनासाठी तुम्हाला हा या प्रश्नाचं उत्तर अतिशय महत्त्वाचं आहे. तर बघा, हा लाल रक्तपेशींमध्ये होणारा आजार आहे. सिकल म्हणजे विळा आणि सेल म्हणजे पेशी, म्हणून यास विळासारख्या दिसणाऱ्या पेशींचा म्हणून सिकल सेल असे नाव आहे. एका वाहक तरुणाचे लग्न तशाच वाहक असलेल्या मुलीशी झाले तर त्या दोघांमधील सिकल सेलची सिकल सेल त्यांच्या मुलांमध्ये येतात व त्यांची मुले सिकल सेल आजाराने पीडित व्यक्ती होऊ शकतात. पीडित व्यक्तीला वारंवार जंतुसंसर्ग होतो, लवकर बरा होत नाही. पेशीतील रक्तपुरवठा खंडित होऊन ऑक्सिजनचा पुरवठा कमी होतो, त्या अवयवात वेदना निर्माण होतात. रक्तक्षयामुळे अशक्तपणा, निस्तेजपणा, थकवा व दम लागतो. लघवीचा त्रास होतो, लघवीत रक्त येते व यामुळे मूत्रपिंड निकामी होऊ शकते. दृष्टीवरती परिणाम होतो. पित्ताशयामध्ये खडे तयार होऊन अतिशय वेदना होतात व अचानक आजार वाढतो. वारंवार इजा झाल्याने हाडांची वाढ खुंटते. कमरेखालील हाडांची झीज होऊन शरीराचे संतुलन बिघडते. मेंदूतील खंडित रक्तपुरवठा यामुळे पक्षाघात होतो. असह्य डोकेदुखी आणि अर्धांगवायूसारखी लक्षणे दिसतात. तर अशा प्रकारे सिकल सेल आणि एड्स हे दोन्ही पण आजार या महिन्यांमध्ये अतिशय महत्त्वाचे टॉपिक आहेत. व्हिडिओ जर आवडला किंवा कुठल्या टॉपिकवरती व्हिडिओ वगैरे तुम्हाला हवा असेल तर व्हिडिओच्या खाली कमेंट बॉक्समध्ये तुम्ही कमेंट करू शकता. धन्यवाद.